नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ लाडकी बहीण योजनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा आहे, कारण 20 जानेवारी रोजी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये खालील सर्व मुद्द्यांवर सविस्तर माहिती घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेची eKYC अपडेट, प्रशासकीय हालचाली का सुरू झाल्या आहेत? eKYCसाठी मुदतवाढ मिळणार का? ज्यांची eKYC अपूर्ण आहे त्यांचे पैसे अडकणार का? पुढील हप्त्यावर याचा काय परिणाम होणार? म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाडकी बहीण योजना थोडक्यात माहिती. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत थेट बँक खात्यात DBTद्वारे पैसे, आधार कार्ड लिंक असणे आवश्यक. बँक खाते ॲक्टिव्ह असणे बंधनकारक. eKYC पूर्ण असणे अत्यंत गरजेचे. आतापर्यंत लाखो बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला आहे, परंतु eKYC अपूर्ण असल्यामुळे अनेक बहिणींचे पैसे अडकले आहेत. eKYC अपडेट 20 जानेवारीची महत्त्वाची माहिती. मित्रांनो, 20 जानेवारी 2026 पासून लाडकी बहीण योजनेत eKYC संदर्भात प्रशासकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. याचा अर्थ काय? शासन स्तरावर, जिल्हा व तालुका स्तरावर महिला व बालविकास विभागाकडून eKYC अपूर्ण असलेल्या लाभार्थींची यादी तपासली जात आहे. कारण शासनाला आता हे सुनिश्चित करायचे आहे की लाभ फक्त पात्र महिलांनाच मिळावा. डुप्लिकेट लाभार्थी काढून टाकावेत, फसवणूक थांबवावी. eKYC का इतकी महत्त्वाची आहे? मित्रांनो, अनेक बहिणी विचारत आहेत की आम्हाला आधी पैसे मिळाले होते, मग आता eKYC का आवश्यक आहे? तर मित्रांनो, eKYC ही केंद्र सरकार व राज्य सरकारची अनिवार्य प्रक्रिया आहे. eKYCमुळे आधार आणि बँक खात्याची खात्री होते. DBTमध्ये अडथळे येत नाहीत. चुकीच्या खात्यात पैसे जाण्यापासून बचाव होतो. बनावट लाभार्थी थांबवले जातात. म्हणूनच आता eKYC नसेल तर हप्ता रोखला जाऊ शकतो. eKYC अपूर्ण असल्यास काय होऊ शकते? मित्रांनो, ही माहिती लक्षात ठेवा. जर तुमची eKYC अपूर्ण असेल, पुढील हप्ता मिळण्यास उशीर होऊ शकतो. पैसे तात्पुरते थांबवले जाऊ शकतात. तुमचा अर्ज पेंडिंग किंवा अंडर व्हेरिफिकेशनमध्ये जाऊ शकतो. परंतु घाबरायचे कारण नाही, कारण यावर शासन उपाययोजना करत आहे. प्रशासकीय हालचाली का सुरू झाल्या? मित्रांनो, सध्या शासनाकडे हजारो तक्रारी आल्या आहेत, जसे की eKYC पूर्ण असूनही पैसे मिळाले नाहीत, एक दोन हप्ते मिळाले, पुढचे बंद झाले, स्टेटस eKYC pending दाखवत आहे.
या सर्व तक्रारी लक्षात घेऊनच प्रशासकीय हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. यामध्ये नवीन मार्गदर्शक सूचना, डेटा पुन्हा तपासणी, जिल्हानिहाय अहवाल मागवले जात आहेत. eKYCसाठी मुदतवाढ मिळणार का? मित्रांनो, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार eKYCसाठी मुदतवाढ देण्यावर सकारात्मक चर्चा सुरू आहे. अंतिम निर्णय लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे, कारण अनेक ग्रामीण भागातील महिलांना माहिती मिळाली नाही. CSC सेंटरवर गर्दी आहे, तांत्रिक अडचणी येत आहेत. म्हणून शासन बहिणींना आणखी संधी देण्याच्या विचारात आहे. eKYC कशी पूर्ण करायची? मित्रांनो, ज्यांची eKYC बाकी आहे त्यांनी हे मार्ग वापरावेत. नजीकच्या CSC, आपले सरकार सेवा केंद्र, आधार सेंटर, बँक शाखा, अधिकृत पोर्टल जर उपलब्ध असेल. आधार कार्ड, मोबाईल नंबर आधारशी लिंक, बँक पासबुक ही कागदपत्रे सोबत ठेवा. फसवणूक टाळा. महत्त्वाची सूचना मित्रांनो, कृपया कोणत्याही एजंट, दलाल किंवा बनावट कॉलवर विश्वास ठेवू नका. पैसे मागणाऱ्यांपासून दूर राहा. OTP कुणालाही देऊ नका. फक्त अधिकृत माहितीवर विश्वास ठेवा. eKYC मोफत प्रक्रिया आहे. पुढील हप्ता कधी मिळणार? मित्रांनो, eKYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच पुढील हप्त्याचे वितरण सुरू होईल. ज्यांची eKYC पूर्ण आहे त्यांना हप्ता टप्प्याटप्प्याने मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून एवढेच. लक्षात ठेवा, eKYC अत्यंत महत्त्वाची आहे. प्रशासकीय हालचाली सुरू आहेत. मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. घाबरू नका, पण दुर्लक्ष करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तुमचा प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.